नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग पाचसाठी अंकगणित नवोदयची परीक्षा, प्रकरण सहावे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन म्हणजे पैसा या राशींचे मापन, स्वाध्याय सहा पॉईंट एक. प्रश्न पहिला, तीन घनमीटर तेलाने तीनशे एम एल क्षमतेच्या किती बाटल्या भरल्या जातील? एक घनमीटर म्हणजे हजार लिटर, तीन घनमीटर म्हणजे तीन हजार लिटर, एक लिटर म्हणजे हजार मिलीलिटर. म्हणून तीन हजार लिटर बरोबर तीन हजार गुणिला एक हजार मिलीलिटर. याला तीनशेने भागायचं आहे. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य, तीन एक तीन, तीन दहा तीस, दहा गुणिला एक हजार म्हणजे एकावर तीन चार शून्य, म्हणजेच पर्याय क्रमांक सी, पर्याय सी दहा हजार बाटल्या भरल्या जातील. प्रश्न दुसरा, एक मत्स्य टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात पंचेचाळीस लिटर पाणी मावते. या टाकीत टाकीच्या चार छेद नऊ भाग पाणी भरले आहे. त्यातील दोन छेद पाच पाणी बाहेर काढून टाकल्यावर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल? पर्याय दिले आहे बारा लिटर, वीस लिटर, तेहतीस लिटर आणि पस्तीस लिटर. टाकीमध्ये पंचेचाळीस लिटर पाणी मावते आणि चार नवमांश पाणी भरले आहे, म्हणजे पंचेचाळीस गुणिला चार नवमांश, पाच चौक वीस लिटर पाणी भरलेले आहे. त्यातील दोन छेद पाच पाणी काढून टाकले पाच चौक वीस, चार दुने आठ लिटर पाणी काढून टाकले. मग वीसमधून आठ काढले तर राहिले बारा लिटर. आता पुन्हा पूर्ण भरण्यासाठी पंचेचाळीस वजा बारा, तीन आणि तीन, तेहतीस लिटर. पर्याय क्रमांक सी तेहतीस लिटर. प्रश्न तिसरा, एका बादलीत वीस लिटर पाणी मावते. तिच्या तीन छेद पाच भाग तिचा तीन छेद पाच भाग भरलेला आहे. बादली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? बारा लिटर, दहा लिटर, आठ लिटर, सहा लिटर. वीस लिटर पाणी मावते आणि तीन छेद पाच भरलेलं आहे. पाच चौक वीस, चार त्रिक बारा, म्हणजे बारा लिटर भरलेलं आहे आणि वीस मावते, म्हणजे आणखी त्यात वीस वजा बारा म्हणजे आठ लिटर लागेल. आठ लिटर, पर्याय क्रमांक सी. प्रश्न चौथा, एक हजार दोनशे पन्नास मीटर लांब असणारी एक आगगाडी दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर कापते. जर ती स्थिर उभ्या असलेल्या दुसऱ्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडत असेल तर त्या उभ्या असलेल्या गाडीची लांबी असेल बाराशे पन्नास मीटर, पाचशे मीटर, सातशे पन्नास मीटर आणि हजार मीटर. बाराशे पन्नास मीटरची गाडी दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर कापते, म्हणजे इथे गाडी उभी आहे, इथे येते आणि इथे येते. दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर जाते. इथे ही गाडी उभी आहे, याची लांबी आहे बाराशे पन्नास मीटर. इथे ही पाचशे मीटर पुढे आली, पाचशे मीटर पुढे आली, एक मिनिट आणि दोन मिनिट, आणि चार मिनिटात दोन मिनिटात एक हजार किलोमीटर आली, एक हजार मीटर आली, आणखी दोन मिनिटात आणखी पुढे जाईल, म्हणजे हे एक हजार आणि हे एक हजार, दोन हजार, आणि त्याच्यातून हे वजा करायचे, म्हणजे दोन हजारमधून एक हजार दोनशे पन्नास गेले, इथे दहा, इथे नऊ आणि इथे एक. दहामधून पाच गेले पाच, नऊमधून दोन गेले सात आणि झिरो, म्हणजेच त्या गाडीची लांबी सातशे पन्नास मीटर आहे.
पर्याय क्रमांक सी, सातशे पन्नास मीटर. प्रश्न पाचवा, पाच हजार पंचेचाळीस ग्रॅम म्हणजे? याचा पर्याय आहे बी, पाच किलो पंचेचाळीस ग्रॅम. प्रश्न सहावा, पाच रुपयांच्या एका नाण्याचे वजन नऊ ग्रॅम आहे. अनुकडे असलेल्या पाच रुपयांच्या नाण्यांच्या पिशवीचे वजन नऊ किलोग्रॅम आहे. तर त्या पिशवीत किती नाणी आहेत? दहा, हजार, शंभर आणि दहा हजार. नऊ किलोग्रॅमचे ग्रॅम होतील नऊ हजार आणि एका नाण्याचे वजन नऊ ग्रॅम आहे म्हणून भागीला नऊ, नऊ एक नऊ आणि हजार, म्हणजे पर्याय क्रमांक बी. तर त्या पिशवीत हजार नाणी आहेत. प्रश्न सात, एक दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात अठ्ठेचाळीस लिटर दूध मावते. ती सात छेद बारा भरलेली आहे. जर त्यातले एक छेद दु दोन दूध काढून घेतले तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध घालावे लागेल? पर्याय दिले चौदा, अठ्ठावीस, चौतीस आणि चाळीस लिटर. अठ्ठेचाळीस लिटर लिटरने पूर्ण भरते आणि सात छेद बारा भरलेली आहे म्हणजे सात छेद बाराने गुणू बार चौक अठ्ठेचाळीस, चार साते अठ्ठावीस, म्हणजे अठ्ठावीस लिटर त्यात भरलेले दूध आहे. त्या अठ्ठावीसमधलं एक छेद दोन म्हणजे अर्धे दूध काढून घेतले, अर्धे म्हणजे चौदा लिटर काढले, मग चौदाच राहिले. मग अठ्ठेचाळीसमधून चौदा गेले तर चार आणि तीन, चौतीस लिटर. पर्याय क्रमांक सी, आणखी चौतीस लिटर दूध लागेल. प्रश्न आठवा, एका फळांच्या दुकानात डझनाला रुपये साठ दराने किंवा रुपये पाचला एक केळे अशा दराने केळी विकली जातात, तर नव्याण्णव केळी केवढ्याला विक मिळतील? म्हणजे नव्याण्णव गुणिला पाच.
नव्याण्णव गुणिला पाच चारशे पंच्याण्णव. पर्याय क्रमांक डी चारशे पंच्याण्णव. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप अभ्यास करा. Good bye.